मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते श्री महेशजी हिरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सातपूरचे भाजप माजी मंडल अध्यक्ष भगवान काकड यांच्यातर्फे खंबाळे येथील अनाथ बालिका आश्रमातील मुलींना मिष्टान्न भोजन देण्यात आले. ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून हारतुरे आणि सत्काराला फाटा देऊन श्री भगवान काकड यांनी अनाथ मुलींना मिष्टान्न भोजन देऊन वाढदिवस साजरा केला. याबद्दल संस्थेचे प्रमुख डॉक्टर रत्नाकर पवार, आदर्श पवार यांनी भगवान काकड यांचे अभिनंदन केले. यावेळी भाजपचे सातपूर मंडलाध्यक्ष नारायण जाधव, संजय राऊत, शिवाजी शहाणे, ओंकार काकड, निलेश जोशी आदी उपस्थित होते. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.